नमस्कार मंडळी, मी प्राची आरंभ व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर देवाच्या सर्वात आवडतं कोण हा प्रश्न तर सर्वांनाच पडतो आणि त्यासाठी लोक खूप सारी भक्ती करतात, देवाचं नामस्मरण करतात, खूप सारे तीर्थक्षेत्र फिरतात. का तर फक्त देवांच्या आवडत्या प्रिय लोकांच्या लिस्टमध्ये येण्यासाठी, देवाच्या खूप जवळ जाण्यासाठी. पण लोक विसरतात की देवाला भक्ती जास्त प्रिय आहे की परोपकार. ह्याचं उत्तर तर कुणालाच माहीत नाही आहे. लोक फक्त आंधळी भक्ती करत राहतात. तर देवाला भक्ती जास्त प्रिय आहे की परोपकार हे पाहूयात आपण या गोष्टीमधून. एक राजा होता. तो आपल्या प्रजेवर खूप प्रेम करायचा. देवाच्या भक्तीसाठी त्याला थोडाही वेळ मिळत नव्हता, कारण तो नेहमी दुसऱ्याचा विचार करण्यात वेळ घालवायचा. त्याला हे देखील माहीत नव्हतं की आपल्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे. त्याच्याकडे खूप मोठा राजपाट होता. कधी तो त्या वैभवाचा देखील उपभोग घेत नव्हता. नेहमी त्याचा वेळ तो लोकांच्या परोपकारासाठी, लोकांना मदत करण्यासाठी घालवत होता. नेहमी तो विचार करायचा की मी कशी आणि कोणाची मदत करू शकेल, कसं कोणाचं आयुष्य सुधारू शकेल, माझी प्रजा कशी सुखी राहील. तो कधीही स्वतःसाठी वेळ काढत नव्हता. देवासाठी फक्त तो नमस्कार करायचा आणि तिथून निघून जायचा, कारण दुसऱ्यांचं भलं करण्यात त्याचा इतका वेळ जात होता की देवासाठी देखील त्याला वेळ नव्हता. एकदा तो आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जात होता. रस्त्याने जात असताना त्याला एका जंगलातून जावं लागत होतं. त्या जंगलातून चालत असताना एक देव त्याला भेटतात. तो पाहतो, त्याला कळतं हे देव आहेत. त्या देवाच्या हातात एक जाड पुस्तक असतं. राजा देवाला नमस्कार करतात आणि विचारतात, देवा, हे तुझ्या हातात कसलं पुस्तक आहे? देव एक स्मितहास्य देतात आणि सांगतात, हे ते पुस्तक आहे ज्यामध्ये देवांच्या सर्व भक्तांची नावं आहेत, जे सारखं देवाचं नामस्मरण करत असतात, देवाची पूजा अर्चा करत असतात, त्या सर्व लोकांची नावं या पुस्तकामध्ये आहे. राजा म्हणतो की मला काय अपेक्षा तर नाही आहे, पण माझं नाव आहे का कोणत्या पानावर या पुस्तकामध्ये? मी एवढा वेळ नाही काढू शकत कधी देवाच्या भक्तीसाठी, एवढा वेळ मला मिळतच नाही, पण तरीही या पुस्तकामध्ये माझं नाव आहे का? देव सर्व पानं चाळतो. एकाही पानावर, एका छोट्या कोपऱ्यात देखील राजाचं नाव नसतं. राजा थोडासा हताश होतो, पण त्याला माहीत असतं की कधी त्यांनी खरंच देवासाठी वेळ नसतो काढलेला, त्यामुळे तो हताश होऊन पुढे निघून जातो. मी प्रजेच्याच एका छोट्या कामासाठी गेलो होतो, झालं सर्व काम व्यवस्थित झालं. पण हे काम करत असताना राजाला मधी खूप सारे मंदिर, मस्जिद सर्व काही मिळालं, पण राजाला तिथे जाण्यासाठी थोडा वेळ माथा टेकवण्यासाठी देखील वेळ नाही मिळाला, कारण तो प्रजेचाच हिताचा विचार करत होता. हे काम जर वेळेत पूर्ण नसतं केलं तर त्याची प्रजाच अडचणीत येणार होती. त्यामुळे कुठेही वेळ वाया न घालवता राजाने प्रजेचा विचार करून ते काम पूर्ण करायचं ठरवलं होतं.
ते काम पूर्ण झाल्यानंतर राजा पुन्हा आपल्या गावी निघाला. गावी जाताना पुन्हा तेच जंगल त्याला पार करावं लागणार होतं. पुन्हा तेच देव त्याला भेटले, पण यावेळेस देवाच्या हातात एक छोटं आणि दुसरं पुस्तक होतं. राजाला थोडंसं उत्सुकता वाटली की हे कोणतं पुस्तक आहे. राजाने पुन्हा देवाला नमस्कार केला आणि विचारलं, देवा, यावेळेस तुझ्या हातात कोणतं पुस्तक आहे? देव पुन्हा त्याच्याकडे हसले आणि म्हणाले की बाळा, हे वेगळं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये देवाला जी लोकं आवडतात त्या लोकांची नावं या पुस्तकामध्ये आहे. राजा म्हणाला, अच्छा, माझं तर नाव शक्यच नाही, कारण मी कधी देवाची भक्ती केलेली नाही आहे. पण माझ्या राज्यातल्या कोणत्या माणसाचं नाव या पुस्तकात आहेत का? खूप मोठे मोठे माणसांची नावं या पुस्तकात असतील, जे पूर्ण वेळ देवाचं नामस्मरण करण्यात, देवाला असं कुठेतरी तीर्थक्षेत्राला जाऊन भेटण्यात घालवत असतील त्यांचा वेळ, अशाच लोकांची नावं या पुस्तकात असणार, खूप मोठी लोकं असणार ती. तर पाहू जरा कोणत्या कोणत्या लोकांची नावं आहेत, असा कोणता माणूस माझ्या राज्यात देखील आहे का? तर देवानी ते पुस्तक राजाला दिलं. राजाने ते पुस्तक ओपन केलं. पहिल्याच पानावर पहिलंच नाव राजाचं होतं. राजाला आश्चर्य वाटलं की अरे, हे कसं शक्य आहे, काहीतरी चूक झालेली आहे, कारण मी तर कधी देवाची नामस्मरण नाही केलेलं, कधी देवाकडे जाऊन देवाचं खूप सारं पूजा अर्चा असं काही केलेलं नाही आहे, आणि या पुस्तकात माझं नाव देवाला सगळ्यात जास्त प्रिय मी आहे, असं कसं होऊ शकतं? तर आपली शंका त्यांनी देवाला विचारली की यामध्ये माझं नाव सगळ्यात पहिलं कसं काय आहे, मी तर वेळ देखील देत नाही देवाला. राजा म्हणाले की देवाला कधीच देवाचं खूप नामस्मरण करणारे, पूजा अर्चा करणारेच लोकं आवडतात असं काही नाही आहे. जी लोकं आपला वेळ दुसऱ्यांच्या भल्यासाठी, दुसऱ्यांचं काही हित करण्यासाठी घालवतात, कधी कुणाचं वाईट करत नाही, दुसऱ्यांची नेहमी मदत करत असतात, अशी लोकं देवाला खूप प्रिय असतात. म्हणजे काही लोकं असतात जे लोकांचं वाईट करतात पण देवाचं नामस्मरण करतात, अशी लोकं देवाला कशी आवडतील? तर हेच आहे आपल्या आजच्या गोष्टीचं बोध किंवा शिकवण, की देवाचं फक्त नामस्मरण करण्याने किंवा देवाचं खूप सारं पूजा अर्चा केल्याने आपली सर्व पापं धुतली नाही जात. नेहमी सगळ्यांचं चांगलं करा. जर तुम्हाला कधी हेल्प करता आली कुणाला, गरजू माणसाला, तर नक्की हेल्प करा. देवाला ते सर्वात जास्त प्रिय असतं, नाही की देवाचा फक्त खोटेपणा देवाला दाखवणं की मी तुझी किती पूजा अर्चा करत आहे आणि दुसऱ्या ठिकाणी एखाद्याला त्रास देणं, त्याचं वाईट काही करणं, याच्याने देव कधीच खुश होत नाही ना तुम्ही कधी देवाचे प्रिय होत नाही अशा गोष्टींनी. त्यामुळे जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल, एखाद्या रडणाऱ्या मुलाला तुम्ही हसवा, एखाद्या निर्वस्त्राला वस्त्र द्या, भुकेलेला जेवण द्या, तहानलेल्याला पाणी द्या, याच्याने देव खुश होतो, दुसऱ्यांचा विचार केल्याने, त्यांची मदत केल्याने. तर कशी वाटली आजची ही गोष्ट नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.